नुकतंच राज्यभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. हे वाजलं की सर्वत्र उमेदवार आपापल्या तयारीला लागले असून याच पार्श्वभूमीवर मावळ मतदारसंघातून त्रिकुटात निवडणुकीची लढत रंगणार आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी या मावळ लोकसभा स्थापित झाल्यापासून पहिल्या स्त्री व्यक्तिमत्व लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माधवीताई जोशी या देखील सदैव जनतेसाठी निस्वार्थ हेतूने कार्यरत आहेत. सद्यस्थितीत ताईंच्या विकास कामांचा आढावा घेता नक्कीच आगामी काळात मावळचा परिपूर्ण विकास होईल. निवडणूक परिपत्रकानुसार मावळ लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. मावळ लोकसभेच्या अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी यांनी आज कर्जतमध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून कार्ला येथील एकविरा माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन नारळाचे श्रीफळ वाढवून शुभाशीर्वाद घेऊन प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे.
आज अ, वाढदिवसानिमित्त आज अ, आई एकविरेच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि आईनी नक्कीच आईचा आशीर्वाद पाठीशी असणार आहे आणि आजपासून आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ज्या पदाधिकाऱ्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आपले वारीस आहेत, त्यांच्या बाळासाहेब अ, आंबेडकर त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे, जे समाजामध्ये, मावळमध्ये आणि देशामध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते खूप मोठे आहेत, पण त्याच्यातला खारीचा वाटा जो असतो तो उचलण्याचं काम मी आज करणार आहे. आणि माझ्या पाठी माझी सामान्य जनता, महिला वर्ग हा खूप प्रमाणात आहे. आणि नक्कीच देवीला एकच मागणं आहे की जशी तू राक्षसांशी लढलेली आहे ती शक्ती माझ्यामध्ये दे आणि नक्कीच यशस्वी भव हा जो आशीर्वाद जो आज मी तिच्या पुढे गाराणं गाय गा गायलेला आहे, साकडं घातलेलं आहे, ते पूर्ण करावी हीच इच्छा आहे.